रोज मुलांना शाळेच्या डब्याला काय द्यायचा हा तरी प्रश्न आपल्या पुढे असतोच. तसंच घरामध्ये नाश्त्याला सुद्धा आपल्याला हा पदार्थ बनवता येणार आहे. ते म्हणजे आज आपण धपाटे कसे बनवायची ही रेसिपी बघणार आहे. रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. धपाटी बनवण्यासाठी जे साहित्य घेतले त्या साहित्यामध्ये आपण पातीचा अख्खा लसूण घेतलेला आहे. चवीनुसार आपण मीठ, कोथिंबीर, हिरवी मिरची, धनं एक चमचा, एक चमचा आपण जिरा घेतलेला आहे, एक चमचा ओवा घेतलेला आहे, एक चमचा आपण तीळ घेतलेला आहे. असं सर्व आपण धपाटे बनवण्यासाठी साहित्य घेतलेलं आहे. गॅसवरती तवा ठेवून घेतलेला आहे. तवा आपण गरम करून घेतलेला आहे मीडियम गॅसवरती. नंतर आता इथं आपण धना आणि जिरं भाजून घेणार आहे. धना आणि जिरं भाजताना आपल्याला थोडंसं हलकं भाजून घ्यायचं आहे, अगदी त्याचा वासही जाऊ द्यायचा नाही. आता इथं आपण थोडंसं ते जाडसर वाटून घेणार आहे. इथं मी ग्लासनी वाटून घेत आहे, त्यामुळे त्याची अशी जाडसर अशी पूड होते आणि ती धपाट्यामध्ये खाताना छान लागते, म्हणून इथं आपण जाडसर असं धना आणि जिरं वाटून घेतलेलं आहे. त्याच तव्यामध्ये आता आपण मिरच्या भाजून घेणार आहे. मिरच्या अशा तोडून घ्यायच्या. अख्ख्या मिरच्या जर आपण घातल्या तर त्या काय होतात, तोंडावरती उडतात, त्यामुळे आपल्याला मिरच्या तोडूनच घालायच्या आहेत. आणि मिरच्या तोडल्यानंतर मग त्यामध्ये आपण तेल घालून घेणार आहे. तेल घालून चमच्याने चांगल्या आपण एक मिनिट एवढ्या तव्यामध्ये चांगल्या परतून घ्यायच्या. त्याला एक थोडासा असा पांढरा कलर येईपर्यंत आपण त्या तव्यामध्ये परतून घेणार आहे. नंतर मग त्यामध्ये आपण लसूण चिरून घेतलेला, नंतर त्यामध्ये मीठ आणि कोथिंबीर घालून घ्यायची. हे सर्व साहित्य घातल्यानंतर ते चमच्याने चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं. चमच्याने हे सर्व साहित्य चांगलं परतवलं ना त्याला एक छान अशी चव येते, म्हणून ते एक मिनिट एवढं तेलामध्ये परतून घ्यायचं. नंतर त्याचा आपण ठेचा बनवून घेणार आहे. ठेचा बनवण्यासाठी असं आपण गलसानीच त्या त्याचं ठेचा जाडसर असा वाटून घेणार आहे. जाडसर ठेचा वाटला ना धपाटी खायला छान लागतात, म्हणून इथं आपण जाडसर असा ठेचा वाटून घेतलेला आहे. पीठ आता आपण चाळून घेऊया. पीठ घेताना इथं मी दोन वाट्या एवढं बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. ह्या ठिकाणी जर तुम्हाला ज्वारीचं पीठ घ्यायचं असेल तर तुम्ही तेही घेऊ शकता. इथं आपण दोन वाट्या बाजरीचं पीठ आणि एक वाटी आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. सपाट वाटी आपण डाळीचं पीठ घेतलेलं आहे. असं पीठ सर्व घेऊन चाळून घ्यायचे. नंतर मग त्यामध्ये जो आपण ठेचा तयार करून घेतला होता ना तो घालून घ्यायचा. आणि इथं आपण धना आणि जिरा पूड तयार करून घेतली होती तीही घालून घेतलेली आहे. ओवा एक चमचा आपण असा चोळून घालायचा, ते छान लागतो. नंतर मग आपण तीळ घालून घेतलेला आहे, हिंग घालून घ्यायचा, हळद, लाल तिखट घातल्यानंतर पीठ आपण एकत्र करून घेणार आहे, म्हणजे मिक्स करून घ्यायचं पीठ. नंतर त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची. बारीक चिरलेली कोथिंबीर घातली ना धपाटे चवीला खूप छान लागतात, त्यामुळे थोडीशी अशी बारीक चिरून आपण कोथिंबीर घालून घ्यायची. नंतर आता इथं आपण पीठ मळून घेणार आहे. पीठ मळताना आपल्याला पाणी थोडं थोडं घालून पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ आपल्याला मळताना जरा घट्टच मळून घ्यायचं आहे, म्हणजे जसं आपण भाकरीला पीठ तयार करतो ना त्याच पद्धतीने इथं आपण सर्व पीठ तयार करून घेणार आहे. पीठ आता आपलं तयार झालेलं आहे. पीठ तयार झाल्यावरती सुद्धा आपण चांगलं ते मळून घेणार आहे. जेवढं पीठ आपण चांगलं मळून घेईल ना तेवढी धपाटी चवीला छान लागतात, म्हणून इथं आपण पीठ चांगलं मळून घेणार आहे. नंतर त्यावरती एक चमचा एवढं तेल घालून घ्यायचं आणि तेलामध्ये सुद्धा पीठ चांगलं आपण मळूनच घेणार आहे. पीठ तेलामध्ये चांगलं मळून घेतल्यानंतर पंधरा मिनिट आपण पीठ तसंच ठेवून देणार आहे आणि नंतरच धपाटे करायला घेणार आहे. धपाटे तयार करण्यासाठी इथं मी कॉटनचा कपडा घेतलेला आहे. तो कपडा पाण्यामध्ये चांगला आपण बुडवून घेणार आहे. बुडवल्यानंतर तो पिळून घ्यायचा. नंतर तो आपण पोळपाटावरती ना असा पसरवून घ्यायचा. पसरवल्यानंतर मग त्याला आपण हाताने आणि थोडंसं पाणी लावून घ्यायचं. इथं लिंबापेक्षा मोठ्या आकारामध्ये मी पिठाचा गोळा घेतलेला आहे, तो ठेवून घ्यायचा. नंतर हाताला आपण पाणी लावून घ्यायचं आणि तीन बोटाने पीठ पुढं पुढं सरकावत आपण धपाटे असे थापून घ्यायचे. आपल्याला तीन बोटानेच पीठ पुढं सरकावत जायचं आहे, त्यामुळे आपले धपाटे छान असे थापले जातात. जर आपल्या हाताला पीठ चिटकत असेल तर हात आपण पाण्यामध्ये बुडवायचा आणि नंतर मग धपाटे असे थापून घ्यायचे. अशा पद्धतीने आपण धपाटे थापून घेतलेले आहेत. नंतर मग त्याला आपण आता छिद्र तयार करून घेणार आहे. छिद्र तयार केल्यामुळे धपाटे छान भाजून निघतात, म्हणून इथं आपण छिद्र तयार करून त्याच्यावरती तीळ घालून घेणार आहे. गॅसवरती आपण तवा ठेवून घेतलेला आहे. तवा आपल्याला मीडियम गॅसवरती चांगला गरम करून घ्यायचा आहे. गरम तव्यावरती आपण तेल लावून घेणार आहे. नंतर आपण आता त्यामध्ये धपाटं घालून घेणार आहे. धपाटं घातल्यानंतर हाताने थोडंसं असं दाबून घ्यायचं आणि कपडा मागच्या साईडला हळूहळू वडत वडत मागच्या साईडनी तो काढून घ्यायचा. नंतर मग त्यामध्ये आपण थोडंसं ना छिद्रामध्ये तेल घालून घ्यायचं, म्हणजे धपाटे छान भाजतात म्हणून असं छिद्रामध्ये थोडं थोडं तेल टाकून घ्यायचं. तेल टाकून झाल्यानंतर ते तेल आता आपण पसरवून घेणार आहे. त्यासाठी अशा ब्रशने ना पसरवून घ्यायचं. ब्रश ब्रशने पसरवून झाल्यानंतर दोन मिनिट आपण एका साईडनी भाजून घेणार आहे आणि दोन मिनिटानंतर आता इथं पलटवून घेत आहे.
इथं चमच्याच्या साहाय्याने आपण आता पलटवून घेतलेला आहे. धपाटे आपल्याला दुसऱ्या साईडने सुद्धा गॅसची फ्लेम मिडियम ठेवून भाजायचे आहेत. जेवढे आपल्याला धपाटे छान भाजता येईल ना तेवढं भाजून घ्यायचं आहे, त्यामुळे ते खाताना सुद्धा तेवढंच चवीचं लागतं. आता इथं धपाटं भाजलेलं आहे, आता आपण पलटवून घेऊया. दुसऱ्या साईडने सुद्धा छान असं धपाटं भाजून झालेलं आहे. अशा पद्धतीने आपण धपाटे तयार केले. दुसरं सुद्धा मी धपाटं तुम्हाला तयार करून दाखवते. कपडा आपण पाण्यामध्ये बुडवून घ्यायचा, नंतर तो पिळून घ्यायचा, नंतर तो पोळपाटावरती आपण पसरवून घेतलेला आहे. पसरवून झाल्यानंतर त्याला पाणी लावून घ्यायचं, नंतर मग त्याच्यावरती आपण आता पिठाचा गोळा ठेवून घेतलेला आहे. पिठाचा गोळा ठेवला की तिन्ही बोटांनी पीठ आपण असं पुढं सरकावत जायचं कपड्यावरती, असं पुढं सरकावत सरकावत पीठ आपण असं धपाटा आपण थापून घेतलेला. धपाटं थापून घेतल्यानंतर त्याच्यावरती आता आपण तीळ टाकून घेणार आहे. नंतर त्याला थोडीशी अशी बारीक छिद्र तयार करून घ्यायची. छिद्र तयार करून घेतल्यानंतर थोडी कोथिंबीर घालायची, म्हणजे धपाट्यावरती ते छान दिसतं म्हणून इथं मी थोडी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आता इथं आपण तव्याला तेल लावून घेणार आहे. नंतर मग त्यामध्ये धपाटं घालून घ्यायचं आणि कपडा मागच्या साईडला वडत वडत तो काढून घेणार आहे. कपडा ओढल्यानंतर आता धपाटं इथं आपण एका साईडनी दोन मिनिट चांगलं भाजून घेणार आहे. दोन मिनिट एका साईडनी भाजून घेतल्यानंतर मग त्याला आपण थोडंसं तेल ब्रशनी लावून घेणार आहे. ब्रशनी तेल लावल्यानंतर आता आपण एका साईडनी धपाटं चांगलं दोन मिनिट एवढं गॅसची फ्लेम मिडियम ठेवून भाजून घेणार आहे. दोन मिनिट झाल्यानंतरच मग आपण साईड इथं आता पलटवून घेणार आहे. छान अगदी मस्त असं धपाटं भाजून झालेलं आहे. आता आपण ह्या साईडनी सुद्धा दोन मिनिट एवढं भाजून घेणार आहे. अशाच पद्धतीने मी सर्व धपाटे तयार करून घेतलेले आहेत. ताट इथं आपण तयार करतोय. जर तुम्हाला मेयोनीज बरोबर धपाटे आवडत असेल तर तुम्ही मेयोनीज बरोबर पण खाऊ शकता. लोणच्याबरोबर आवडत असेल तर लोणच्याबरोबरही खाऊ शकता किंवा दह्याबरोबर ज्यांना आवडत असेल ते दह्याबरोबर पण खाऊ शकता. एकदा अशी नाश्त्याला तुम्ही नक्की धपाटे करून बघा, खूप आवडतील. जर तुम्हाला मुलांना डब्याला द्यायचे असेल तर तुम्ही डब्यालासुद्धा द्या, मुलं खूप आवडीने खातील, कारण हा पदार्थ खायला खूप छान लागतो. नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करा. जर व्हिडिओ आवडलं तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.